सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे नव्याची पौर्णिमा. तर आमच्या इकडं शेतकरी जे काय आपल्या शेतामध्ये ज्वारी, गहू जे नवीन पीक आहे त्याचं एकत्र करायचं, म्हणजे चपाती करायची, मलिदा करायचा आणि त्याचा नैवेद्य करून सगळ्या देवांना ठेवायचा. आणि हे काही चिखलाची देव करून ठेवतात.
अहो
तर आई हे देव करायल्यात.
चिकन माती चांगली बाबा, काय करू.
कुठं आणली तुळशीतली?
नाही आपलं तिथे धुतले माती. हे ना कुठवर आहे म्हणे.
निघाले तर फोन केला तर लिस्ट पाठव म्हणले किराणा आणायला. किती किती असते तू आई?
इकडून तीन, तिकडून दोन असतात, पाच असते.
पाच का? एक दोन तीन चार झाले. स्टाईल आहे.
काय करायला?
पूजा करायला करावं का?
चला.
गव्हाचं एक इथून आणले आमरीतून. निवदावर ठेवा ना असं मलिदा थोडं थोडं.
म्हणजे दाखवलं का?
नाही झालं का?
हो.
ना
हं, थांब गं.
होय म्हणा ह्याच्यात काय आहे की बाबा आणखी ह्याच्यात
हां, आता तो
पेढे तर लय बघ आणले बाबा मल्हारला खायला.
हं
असू दे,
गाडी येते चिर
राहू दे राहू दे.
कुठे निघते दे.
हे प्रसाद आहे काही.
हे काय हे ही गोडी दिसायली कशाची किंवा तिची गोडी दिसायली.
कशी काय
ते दाखवा आहे ती बेल्ट आणि पिन.
थांब
काय वाटीत देऊ हे प्रसाद?
थांब.
बर बर बर. हे इशू दिला का पिऊ दिला रे बेल्ट? ही बेल्टाच्या मध्ये तरी चष्मे दिसायत बाबा भारी. छान वाटायला.
ह्याच्या गाडीची काय गाडी.
मल्हारचे पप्पा फिरायला परभणीला दर्शनासाठी गेलते, तर ह्या तिघाला तीन वस्तू आणलेल्या आहेत.
गाडी.
मल्हारसाठी गाडी आणलेली आहे आणि दोघींसाठी बेल्ट आणि पिन आणलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्सद्वारे नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी.